नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कुठं घडली ही धक्कादायक घटना? आधी पत्नीचा गळा आवळून केला खून, मग त्यानेही गळफास घेत संपवलं जीवन. नासिक येथील धक्कादायक घटनेने परिसर हादरला. एमआयडीसी चुंचाळे हद्दीतील खालचे चुंचाळे परिसरात कौटुंबिक वादातून सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी रात्री पतीने झोपलेल्या पत्नीचा गळा मफलरच्या साहाय्याने आवळून खून केला आणि नंतर स्वतःच्या घरात ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवन यात्रा संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी चुंचाळे पोलीस चौकी येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर असे की खालचा चुंचाळे परिसरात हनुमान मंदिराजवळील मनपा शाळेच्या मागील भागातील भाड्याच्या घरात राहत असलेले चेतन माडकर व पत्नी स्वाती चेतन माडकर यांना तीन अपत्य असून घटनेच्या वेळी घरात मुलगा आणि मुलगीच होती. मधला मुलगा घरात मागील घरात आजीजवळ असताना एकोणीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन ते तीन वाजे सुमार चेतन पत्नी स्वाती हिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर घरातील शेताच्या अंगणात गळफास घेऊन त्याने आपली जीवनयात्रा संपवली आहे. रात्री लहान मुलगा जाग आले आणि त्याने ही घटना पाहून आजीला सांगितले. तर यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, चिंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी एमआयडीसी चिंचाळे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेवाळे करीत आहे. दरम्यान या घटनेने चिंचाळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. R V twenty two news साठी R V twenty two news team bureau, Nashik.